आठला गड क्रमांक चोपन्न सुटला आणि चोपन्न मध्ये या ठिकाणी काटा कीर लढत चालवले. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. बिंजोरचा बेताज बादशाह मथुर आमच्या बैलानं सलग या मैदानातील पाच नंबरचा मानकरी राजा. अतिशय सुंदर
गट क्रमांक चोपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आयगावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण एम जे ज्वेलर्स बाबूसाहेब माने घरणिकी ही गाडी विचारली विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणारं अच्युत ड्रायव्हर रेटेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले. उजला पाहला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आठवले कल्याण यांचा मथुर आणि डावीला पाहला बाबूसेन माने घरणेके एम जे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणेके यांचा राजा. सुंदर अशी गाडी पाहिले. मथुर आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणली अच्युत ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.
गट क्रमांक एक्कावन्नचा निकाल जो पेंडिंग निकाल होता.